कोण बनणार bigg boss marathi सिक्सचा पहिला Captain? हा सदस्य बनला चौथा उमेदवार. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व नुकतंच सुरू झालं आहे आणि प्राजक्ता, सोनाली आणि तन्वी हे ऑलरेडी कॅप्टन्सीचे उमेदवार आहेत. तर आता बिग बॉसने मेहनतीचा द्वार चूज केलेल्या सदस्यांना सुद्धा एक चान्स दिला आहे. तर बिग बॉसने एक टास्क दिला की घरातील कुठलाही दरवाजा ओपन होईल आणि जो पहिला बजर प्रेस करेल तो बनेल चौथा उमेदवार. तर त्यासाठीच अनुश्री, विशाल आणि ओमकारमध्ये फाईट होते, कारण की अनुश्रीने ऑलरेडी बजर प्रेस केलेला होता, तरी सुद्धा त्यांच्या तिघांमध्ये झटापाई होते. तर बिग बॉस या तिघांना सुद्धा थांबवतात आणि घोषित करतात की अनुश्रीने सगळ्यात पहिला बजर प्रेस केला आणि ती बनली आहे bigg boss marathi season सिक्सच्या कॅप्टन्सी उमेदवारमधली चौथी उमेदवार. तर आता पाहणं खूप इंटरेस्टिंग होणार आहे की तन्वी, सोनाली, प्राजक्ता आणि अनुश्रीमधील कोण बनेल घरातील पहिला कॅप्टन. तर तुम्हाला कोण वाटतं, कोण बनू शकतं bigg boss marathi season सिक्सचा पहिला कॅप्टन? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करा.